Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वतीने आज कर्जत तालुका कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत बोलताना सुधाकर घारे यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख यांचे कुस्तीचे आवाहन स्वीकारत विधानसभेला सज्ज असल्याचे बोलून दाखवले.
आणि सुधाकर भाऊंना जर आमदारकीची घाई झाली असेल, महायुती असून सुद्धा तुम्हाला जर एवढीच घाई असेल तर तुम्ही लढा महेंद्र थोरेंच्या समोर. कोण कोणाला पायाखाली चिरडते हत्तीच्या ते थोड्याच कालावधी समजेल. फक्त हिंमत असेल तर तुम्ही लढून दाखवा. आणि आज आम्ही तन मन धन या मतदारसंघामध्ये शिवसेना आमदार महेंद्र थोरे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. प्रत्येक तीनशे पस्तीस मतदान केंद्रावरती आमच्या कार्यकर्त्यांची फौज आहे आणि प्रत्येक गावात वाडीत आमदार साहेबांनी विकासाचा डोंगर उभा केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना पराभवाची भीती अजिबात नाही. आणि म्हणून ते मी सांगतात का मी आमदार झालेलो आहे, मी समाधानी आहे. याचा अर्थ त्यांची इच्छा संपले आणि तुम्ही त्यांची आमदारकी लढवण्याची इच्छा नाही, तुम्ही तुमच्याच मनामधून तुम्ही बोलून दाखवता. तर असं का नाहीये, तर तुम्ही आमच्या समोर एकदा लढा, ते एकदा काय व्हायचे ते कुस्ती होऊन जाऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
का आमचा उमेदवार तयार आहे, आमचा उमेदवार, आमचा पैलवान तयार आहे, आम्ही कुस्ती खेळायला तयार आहेत. ज्या माणसाने आपल्याला सांगितलं असेल दोन हजार सतरामध्ये अशीच त्यांनी कुस्ती लावली होती आणि त्या कुस्तीमध्ये चितपट करण्याचं काम जिल्हा परिषदेमध्ये आपण सर्वांच्या माध्यमातून आणि आपण आपला पैलवान पण तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, सर्वांच्या ताकदीने, सर्वांच्या हिमतीने आपला पैलवान कधीही त्यांच्यासोबत कुस्ती खेळायला तयार आहे, ही माझी बातमी त्यांच्यापर्यंत जायला गरज आहे.
दरम्यान राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकारी यांनी आपण महायुतीचे काम प्रामाणिकपणे केले असून मात्र आपल्या नावाने उलट चर्चा करीत आहेत. मात्र येणाऱ्या चार तारखेला सत्तेतील ग्रामपंचायतमध्ये कोणाला मताधिक्य मिळाले हे सिद्ध होईलच असे बोलून दाखवले.
पण तालुक्यातलं जे वातावरण आहे, जी गढूळ परिस्थिती होती, त्याला आपण न्याय देण्यासाठी त्यांनी आपल्याला पण कुठेतरी न्याय द्यायला पाहिजे होता. आपल्या कार्यकर्त्याला मोठेपणा देऊन शेवटी नवरदेव तुमचा होता ना, नवरदेव जर तुमचा आहे तर वराड आम्ही जर आहोत बरोबर तर वराडाची तुम्ही व्यवस्था करायलाच पाहिजे, तरच तुम्हाला त्याचा फायदा झाला असता. तुम्ही वराड
आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये, तरुणांमध्ये सुधाभाऊची क्रेज निर्माण झालेली आहे. हे जरी झालेली असली तरी त्याच्यात वाढ कशी होईल त्यासाठी निश्चितपणे प्रयत्न केला पाहिजे. आपण सर्व सुजाण कार्यकर्ते आहात. आपला पक्ष निश्चितपणे तालुक्यात एक नंबर वर आहे हे दाखवण्याची संधी आपल्याला मिळाली नाही. सुधाभाऊच्या रूपाने सुधाभाऊला आमदार करायचंच आहे असं ठरवून निश्चितपणे ती संधी आपण निर्माण करूया. आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपल्या गावात ज्या अडीअडचणी असतील, काय असतील ते.
सभेचा विषय आपल्याला सर्वांना समजलाच असेल, कारण अशोक शेट्टी सांगितला आणि सोप्या भाषेत आपल्याला दीपक शेट्टी सांगितला.
त्यामुळे आता मला सांगण्यासारखं काय उरलेलं नाही. तर अशोक शेटनी आपली सर्वांचीच प्रथम माफी मागितलेली आहे. कारण लोकसभेची निवडणूक ही चौथ्या टप्प्याची निवडणूक तेरा तारखेला मावळ मतदारसंघाची निवडणूक झाली. उद्या मला वाटते पाचव्या टप्प्याची निवडणूक मुंबई आणि परिसरामध्ये होते. या लोकसभेची निवडणूक होत असताना आपल्या मावळ मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे साहेब होते आणि आपल्याला एक महायुतीचं काम करत असताना महायुतीचा घटक पक्ष म्हणून आपण जेव्हा काम करत होतो आणि आपण काम करत असताना आपल्याला आपल्या पक्षाचे सर्वेसर्वा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, महाराष्ट्र प्रदेशचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब असतील, यांच्या आदेशाप्रमाणे आपल्याला आदरणीय बारणे साहेबांचा काम करण्याचा आदेश होता. तो आदेश मी आपल्यापर्यंत पोहोचून आपल्याला विनंती करून आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करण्याचं काम केलेलं आहे. मला माझ्या सर्व प्रामाणिक कार्यकर्त्या कार्यकर्त्यांचा गर्व आहे, कारण आपण कुठलीही यंत्रणा आपल्याकडे नसताना, कुठलंही दीपक शेट्टी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही मतदानाची यादी आपल्याकडे नसताना आपल्या सर्व प्रामाणिक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचं काम केलेलं आहे. आपण जर बघितलं, आज जर कोण म्हणत असेल का यांनी काम केलं नसेल, त्यांनी काम केलं नसेल, त्यांनी काम केलं नसेल, तर अशोक शेठ चार तारखेला प्रत्येकाचा बूथ, प्रत्येकाची ग्रामपंचायत हे सर्वांना समजणार आहे. मग शिंदे गटाच्या ग्रामपंचायतीमध्ये किती मतदान मिळतंय, राष्ट्रवादीच्या ग्रामपंचायतीमध्ये किती मतदान मिळतंय, शिवसेनेच्या ग्रामपंचायतीमध्ये किती मतदान मिळतंय, भारतीय जनता पार्टीच्या मध्ये किती मतदान मिळतंय, हे आपल्याला चार तारखेला सर्वांना समजणारच आहे. पण हे सर्व करत असताना आपल्या सर्व कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात अपमानित व्हावं लागलं. चिमटी गुरुजी सर्वांचे मला फोन येत होते का भाऊ आपल्याकडे मतदान यादी नाही, आपल्याकडे कुठली यंत्रणा नाही, तरी सुद्धा आम्ही काम सुरू कसं करायचं, हे सर्वांची तुमचे जे दुःख होतं ते दुःख मला सुद्धा समजत होतं. परंतु आदरणीय तटकरे साहेबांचा आदेश असेल, आदरणीय दादांचा आदेश असेल, हा आपल्यासाठी प्रमाण आदेश असतो आणि तो पाळण्याचं काम आपल्या सर्व प्रामाणिक कार्यकर्त्यांनी केलं. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देईन, कारण आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा आपण विश्वासाने काम करत असतो. आपण याआधी महाविकास आघाडीमध्ये होतो, महाविकास आघाडीमध्ये छोट्या छोट्या आपण जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या असतील, त्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष आपण एकत्रित काम करत होतो. जेव्हा जेव्हा शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार असायचा तेव्हा तेव्हा आपण जिल्हा परिषदचं दीपक शेठ आपण त्यांचं विश्वासाने काम केलेलं आहे. एक त्यामुळे आपल्या राष्ट्रवादी सीट मागे पुढे झाली, परंतु आपल्या कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षाची सीट आजपर्यंत कधी मागे पुढे होऊ दिली नाही. हा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक आपला हुकमाचा एक आहे, हे मी आपल्या सर्वांच्या समवेत सांगेन. कारण काम करत असताना अनेक गोष्टी आपल्याला आपल्या समोर असतात.
मतदाराच्या अडचणी दीपक शेट्टी समजून सांगितलं, अशोक शेट्टी समजून सांगितलं, भाईंनी समजून सांगितलं. यापेक्षा जास्त मी काय त्यामध्ये खोल घुसण्याची गरज नाही, कारण आपल्याला आता येणारी जी निवडणूक आहे ही निवडणूक आपल्यासाठी महत्त्वाची निवडणूक आहे, ती विधानसभेची निवडणूक आहे. भाईंनी तर आपल्याला तासात मिनिटात सांगितलं, कारण आपल्याला इतके तास शिल्लक आहेत, इतक्या तासात आपल्याला इतकं काम करायचं आहे. आपण सर्वांना आपल्या विचाराचा, आपल्या हक्काच्या पक्षाचा आणि तुम्हाला सर्वांना आपलासा वाटणारा उमेदवार जर निवडून आणायचा असेल तर भाईंनी, अशोक शेट्टी, दीपक शेट्टी सर्वांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला काम करावं लागेल. कारण सावंत साहेबांनी सांगितलं का एक बूथ आणि दहा युथ, मी तर म्हणतो सावंत साहेब आपण एक बूथ आणि पंचवीस पन्नास युथ असं व्हायला पाहिजे, तेव्हाच आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची खरी ताकद काय आहे ते आपल्याला समजेल. कारण आपण जेव्हा करत काम करत असतो तेव्हा अनेक लोक आपल्याला सांगत असतात का आमचा उमेदवार तयार आहे, आमचा उमेदवार, आमचा पैलवान तयार आहे, आम्ही कुस्ती खेळायला तयार आहेत. ज्या माणसाने आपल्याला सांगितलं असेल दोन हजार सतरामध्ये अशीच त्यांनी कुस्ती लावली होती आणि त्या कुस्तीमध्ये चितपट करण्याचं काम जिल्हा परिषदेमध्ये आपण सर्वांच्या माध्यमातून आपण केलं. आणि आपण आपला पैलवान पण तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, सर्वांच्या ताकदीने, सर्वांच्या हिमतीने आपला पैलवान कधीही त्यांच्यासोबत कुस्ती खेळायला तयार आहे, ही माझी बातमी त्यांच्यापर्यंत आज जायला गरज आहे. कारण त्या लोकसभेची निवडणूक होती, ही महायुतीची निवडणूक होती, महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं होतं. मी आपल्याला वारंवार प्रत्येक कार्यकर्त्याला सांगत होतो, भाई आपल्यासारख्या अमर आपल्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्याला समजावून सांगत होतो का गावामध्ये आपलं काम झालं पाहिजे, बूथवर आपलं काम झालं पाहिजे. आपलं काम करत असताना आपल्याला असा कुठं आपल्यावर डाग लागता कामा नये. कारण आदरणीय बारणे साहेबांनी आपल्या बाबतीत यांनी सांगितलं असेल बाबा यंत्रणा असेल किंवा प्रचार यंत्रणा असेल हे आपल्यापर्यंत व्यवस्थितपणे पोहोचल्या नाही, परंतु काम करत असताना दहा वर्ष ते खासदार होते. खासदार असताना त्यांनी कुठल्याही खालच्या ग्रामपंचायतीमध्ये असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, कुठल्याही खालच्या निवडणुकीत भाई आपल्याला कधी त्रास देण्याचं काम केलं नव्हतं. आणि आदरणीय आपल्या पक्षाचा आदेश होता आणि त्या आदेशाचं आपल्याला सर्वांना पालन करायचं होतं. आणि हे पालन करत असताना आपण सर्वांनी प्रामाणिक काम काम केलंच, परंतु आज जर कोण बोलत असेल, मी काल कोणाकडे तरी ऐकलं का शिंदे गटाचे काही लोक बोलतायत का राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांनी काम नाही केलं, जर असं कुठं असेल, असं कुठे त्यांना जाणवलं असेल तर त्यांनी आपल्याला एकदा समोर समोर बसावं. निगुडकर साहेब आहेत, आपण सर्वांनी त्यांची सुद्धा यादी काढून ठेवली, आपली सुद्धा यादी आहे. मग त्यांची त्यांनी कोणाचं काम केलं, त्यांच्या शिंदे गटाच्या नेत्यांनी कोणाचं काम केलं आणि राष्ट्रवादीने कोणाचं काम केलं हे चार तारखेला सर्वांना समजणार आहे. आणि आदरणीय बारणे साहेबांना नक्कीच समजणार आहे. बारणे साहेबांनी अनेक निवडणुका लढवल्यात, त्यांना निवडणुकीचा मोठा अनुभव आहे. बारणे साहेबांनी त्यांच्याच भाषणामध्ये आपल्याला सांगितलं होतं. मग त्यांना माणसं ओळखायला, त्यांना कशा पद्धतीने कोण माणूस कसा आहे, कशा पद्धतीने काम करतोय हे तुम्ही आम्ही सांगण्याची गरज नाही, तर आदरणीय बारणे साहेब त्यासाठी सक्षम असतील असं मला या ठिकाणी सांगायला काही हरकत नाही. कारण आपण सर्व कार्यकर्त्यांना आपण प्रत्येक रविवारी मिटिंग लावत असतो. आपल्यामध्ये दोन रविवार मला वाटते प्रवेशाचं आपल्यापासून राहिले होते, पण दोन रविवारी आपण मिटिंग घेतल्या नाहीत.
कारण का लोकसभेची निवडणूक जवळ आली होती, अशोक शेठ सारखं सांगत होते आणि सर्व आपले प्रमुख कार्यकर्ते सांगत होते का उगाच काहीतरी टिंगली पडायला नको, आपल्याला दोष यायला नको, आपल्यावर एखादा टिंगली पडायला नको, तर आपण या प्रवेशाचा दोन दिवसाचा दोन रविवारचा कार्यक्रम थांबू. त्याप्रमाणे आपण दोन रविवारचा कार्यक्रम भाई थांबवलं होतं, परंतु आता यानंतर प्रत्येक रविवारी आपल्या प्रवेशाची झंझावत अशी सुरू राहील. परंतु भाईंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आणि अशोक अशोक शेठ सावंत साहेब सांगितल्याप्रमाणे, आपलं राजेश शेठ सावंत साहेब सांगितल्याप्रमाणे आपल्याला प्रत्येक बूथवर जाऊन आम्ही आता जो कार्यक्रम तयार केलेला आहे, पात्रज वॉर्डपासून आपण सुरुवात करणार आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये तीस, बत्तीस, चौतीस असे जिल्हा परिषद वॉर्डमध्ये बूथ आहेत. त्या बूथवर जाऊन आम्ही तीन तीन दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या तीन दिवसामध्ये आपल्याला त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये जाऊन मी स्वतः असणार आहे, माझ्या समाजात आमचे सर्व प्रमुख कार्यकर्ते असणार आहेत. आणि त्याच्यासोबत तुम्ही त्या ग्रामपंचायतीमधले, त्या पंचायत समितीमधले, त्या जिल्हा परिषद वॉर्डमधले सर्व प्रमुख कार्यकर्ते त्या गावामध्ये हजर असणं गरजेचं आहे. जेणेकरून आपल्या गावात गेल्यानंतर गावातले सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, माझ्या महिला भगिनी असतील, युवक विद्यार्थी असतील, आपण सर्व सेलचे अध्यक्ष असाल, त्या अध्यक्षांची जबाबदारी राहील. त्या जबाबदारीने आपण समजा पात्रज बूथ चालू केला आहे तर पात्रजमध्ये पहिला बूथ कुठे आहे, तो किती वाजता आपण तिथे पोहोचणार आहोत आणि किती का तिथे कार्यकर्ते असणार आहेत, हे सर्व सेलच्या अध्यक्षांची जबाबदारी राहील. आणि सर्व पंचायत समिती वॉर्डचे अध्यक्ष असतील, जिल्हा परिषद वॉर्डचे अध्यक्ष असतील, यांची जबाबदारी राहील. आणि आपल्याला या आठ ते पंधरा दिवसामध्ये आपल्याला पूर्ण तालुक्यामधील, पूर्ण मतदारसंघामधील या बूथ कमिट्या बाहेर करायच्या आहेत. आणि भाईंनी सांगितल्याप्रमाणे या तीन महिन्याच्या येणाऱ्या लढाईसाठी आपल्याला सर्वांना सज्ज व्हायचं आहे. हे सर्व करत असताना आपली पक्ष संघटना, आता भाईंनी सांगितलं तेरा तारखेला काय झालं ते डिलीट करून टाका, फक्त आपण एक दोन चार तारखेला बघू आता कोण जिंकेल कोण हरेल त्याची आपण सर्वजण वाट पाहतोय सर्वजण. पण तेरा तारखेला जे झालंय ते आता डिलीट करून टाका. जेव्हा कोण आपल्यावर आरोप करील तेव्हा मात्र त्यांना उत्तर देण्यासाठी सुधाकर घारे तुमच्या वतीने कायमस्वरूपी प्रथम असेल, इतकं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो. कारण काम करत असताना मी अनेक कार्यकर्त्यांचा मला फोन आला, खांडसवरून फोन आला, नांद्यावरून फोन आले, अनेक ग्रामपंचायतीमधून फोन आले, भाऊ आपल्याला इथे कोण विश्वासात घेत नाहीत, आपल्याला कोण ते विचारत नाहीत, आपल्याला मतदार येत्या नाहीयेत. पण मी त्यांना सांगितलं आपल्याकडे कुठलीही जरी यंत्रणा नसेल तरी आपण फक्त प्रामाणिकपणे सुरेशदादा महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे, हे सगळ्यांना मी आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे. असं माझा एक जरी कॉल कुठे व्हायरल झाला असेल किंवा माझा एक जरी कॉल असं कोणी दाखवला का सुधा भाऊनी सांगितलं काम करायचं नाही, तर मी सांगाल त्या तुमच्या गुन्ह्याला मी पात्र असेल. परंतु हे सर्व करत असताना आपली संघटना मजबूत करण्यासाठी आपण सर्वजण सक्षम आहातच. परंतु आता या चार पाच दिवसामध्ये भरपूर ठिकाणी अवकाळी पाऊस झालेला आहे, त्यामध्ये बऱ्याच गावामध्ये नुकसान झालेलं आहे, बऱ्याच गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई आहे. जिथे जिथे पाण्याची टंचाई असेल, जिथे जिथे कोणाचं नुकसान झालं असेल त्यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये कळवावं. तिथे तिथे पाण्याची टंचाई असेल तर आपला टँकर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जाईल. आपण सर्वांनी, आपण सर्व जबाबदारी कार्यकर्ते आहात, आपण सर्वांनी त्या ग्रामपंचायत असेल त्या परिसरामध्ये वाड्या वस्त्या असतील, माझ्या शेवटच्या माणसाला व्यवस्थित पाणी मिळतंय की नाही, आपल्या कुठल्या त्यांच्या अडचणी असतील. कालच बेडीसगावला मी गेलो होतो, मंगलशेठ होते, समीर होता, सगळेजण होते, आम्ही बेडीसगावला गेलो होतो, त्यांच्या बऱ्याच अडचणी होत्या, त्या अडचणी समजावून घेऊन तिथला लगेच पंचनामा आम्ही करून घेतला. तिथे लाईटची व्यवस्था आहे, पण बऱ्याच ठिकाणी लाईटची व्यवस्था खंडित झालेल्या आहे. का बऱ्याच ठिकाणी स्ट्रीट लाईटचे पोल सुद्धा पडलेत, एल टी लाईटचे सुद्धा पोल पडलेत. मी देवके साहेबांना अनेक वेळा त्यांना सांगितलं तर त्यांनी आपल्याला लवकरात लवकर त्याची सुद्धा व्यवस्था लवकरात लवकर होईल असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. परंतु आपण सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या परिसरामधील खांडच असेल, पात्रच असेल, कुठल्याही परिसरामध्ये पाण्याची टंचाई असेल तिथे आपण आपल्या कार्यालयामध्ये कळवावं, तिथे आपण पाण्याची व्यवस्था करू. जोपर्यंत पाणी पाऊस पडत नाही तोपर्यंत आपल्या सर्व शेवटच्या माणसाला कुठलीही अडचण येऊ नये, येणार नाही याची आपण सर्वजण काळजी घ्याल असं मला विश्वास आहे. पुढच्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुका येतील त्या निवडणुकीला आपण सामोरे जाण्यासाठी सर्वजण सज्ज आहात आणि सगळ्यांनीच सगळा पाढा वाचलाय, मी आता जास्त बोलणार नाही. आणि केलेल्या कामाचं आपण परत ते तेच तेच सांगत बसायचं, आम्ही हे कर, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. जेव्हा कोण आपल्याला बोलेल, आपल्याला आता फक्त बाहेरून समजतंय, कोणतरी म्हणते राष्ट्रवादीच्या माणसांनी काम केलं नाही, कोणतरी म्हणते यांनी काम केलं नाही, त्यांना आपण त्याच पद्धतीने उत्तर देऊ. आणि पुढच्या निवडणुकीमध्ये मी आपल्याला सर्वांना सांगतो का आपल्या पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार विधानसभेला असेल.